Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक बावीस हा दाट लोकवस्तीने गजबजलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो. दोन हजार सतराच्या झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विनोद नडे, उषा काळे, संतोष कोकणे हे तीन उमेदवार निवडून आले होते, तर नीता पाडाळे या अपक्ष उमेदवार निवडून आल्या होत्या. पाडाळे यांनी भाजपला नंतर पाठिंबा दिला. ह्या भागाचं प्रभागाचं वैशिष्ट्य म्हणजे कष्टकरी वर्ग, कामगार व अर्धा गुंठा एक गुंठा जागा घेऊन या भागात राहायला आलेले विदर्भ मराठवाड्यातील बहुसंख्य लोकांची वस्ती असलेला हा प्रभाग आहे. यंदा ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि दोन जागा सर्वसाधारण अशा स्वरूपाचं इथं आरक्षण पडलंय. काळेवाडी, विजयनगर, आदर्शनगर, पवनानगर, ज्योतिबानगर, नडेनगर, कोकणेनगर, राजवाडेनगर आदी भाग या प्रभागात येतो. स्थानिक गाववाले म्हणजे नडे, कोकणे, काळे, नखाते, तापकीर या मंडळींचा या प्रभागावर एकूणच स्थानिक राजकारणावर मोठा प्रभाव आहे. विशेष म्हणजे काँग्रेसला मानणारा देखील मतदार येथे मोठ्या संख्येने असून मागील निवडणुकीत काँग्रेसच्या पॅनलमधील प्रत्येक उमेदवारानं चार आकडी मते येथून घेऊन घेत येथे घेतल्याचं स्पष्ट झालंय. संतोष कोकणे, नीता पाडाळे, विनोद नडे हे आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रंगणात तयारीला लागल्याचं दिसून येते. तर शिवसेना शिंदे गटातून सुनील पालकर, निलेश काळे हे देखील तयारीला लागलेत. याचबरोबर काँग्रेसकडून माग मागच्या वेळेस लढलेले लढलेले ज्योती भारती यांनी अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश करून निवडणुकीच्या कामाला सुरुवात केली. सोमनाथ तापकीर, सचिन काळे, नवनाथ नडे, हर्षल नडे, जयश्री विलास काळे हे अन्य इच्छुक देखील आता भेटीगाठी व जनसंपर्काच्या कामाला लागलेत. मनसेतर्फे अनिता गुण पांचाळ तर ठाकरे गटाच्या वतीने हरीश नखाते, काँग्रेसकडून सायली नडे, सज्जी वर्की, प्रकाश मलशेट्टी यांनी आता मतदारांशी संपर्क साधत रिंगणात असल्याचं स्पष्ट केलं आहे. भाजपच्या विजया सुतार, राष्ट्रवादीच्या उषा दिलीप काळे, विमल काळे, सुरेश नडे ही अनुभवी मंडळी आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. मात्र जनसंपर्कावर त्यांनी पण जोर दिला आहे. एकूणच प्रभाग क्रमांक बावीस आता कोणाला कौल देणार आणि इथे भाजपचं पॅनेल येणार की राष्ट्रवादीचं पॅनेल येणार हे आता लवकरच आपल्याला समजून येईल.